श्री स्वामी समर्थ. जय श्रीकृष्ण. भगवान श्रीकृष्णांच्या आशीर्वादाने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. उद्या आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला दरवर्षी कृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाते. भगवान श्रीकृष्णांचा जन्म या दिवशी झाल्याने सर्व भक्त या दिवशी भक्तिभावाने श्रीकृष्णांची पूजा आणि व्रत करतात. कृष्ण जन्मोत्सव हा भाविकांसाठी मोठा सोहळा आणि उत्सव असतो. हिंदू धर्मात जन्माष्टमी मोठ्या आनंदात साजरी करतात. भगवान विष्णूंचा आठवा अवतार म्हणजे श्रीकृष्ण. त्यांचा जन्म भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला रोहिणी या नक्षत्रात झाला. पण यावर्षी अष्टमी तिथी आणि रोहिणी नक्षत्र वेगवेगळ्या दिवशी येत असल्यामुळे जन्माष्टमी 2 दिवस असणार आहे. पंचांगानुसार 15 ऑगस्टला अष्टमी तिथी रात्री 11 वाजून 49 मिनिटांनी सुरू होईल आणि 16 ऑगस्टला रात्री 9 वाजून 34 मिनिटांनी संपेल. यामुळे 15 ऑगस्टला कृष्ण जन्माष्टमी ही साजरी केली जाईल, तर वैष्णव लोक 16 ऑगस्टला जन्माष्टमी मानतील. धार्मिक शास्त्रानुसार भगवान श्रीकृष्णांचा जन्म अष्टमीच्या मध्यरात्री झाला होता. त्यामुळे ज्या दिवशी मध्यरात्री अष्टमी तिथी असते त्या दिवशी उपवास आणि पूजा करणे शुभ मानले जाते. त्यामुळे तुम्ही तुमच्या परंपरेनुसार 15 किंवा 16 तारखेला जन्माष्टमी ही साजरी करू शकता. मात्र शास्त्रानुसार 15 ऑगस्टचा दिवस जास्त चांगला आहे असं मानलं जातं. आपण 15 ऑगस्टला रात्री 12 वाजता ही जन्माष्टमी साजरी करायची आहे. जन्माष्टमीच्या रात्री 12 वाजता तुम्ही घरात छान कृष्णाचा पाळणा सजवा. मग घरातील बाळकृष्णाला पाळण्यात ठेवा. बाळकृष्णाला दूध, दही, तूप, मध आणि गंगाजल असलेल्या पंचामृताने स्नान घाला. स्नानानंतर बाळकृष्णाला नवीन वस्त्र घाला. मग गंध अत्तर लावून छान फुलांनी सजवा. नैवेद्यात लोणी, साखर, पंजिरी, खीर आणि पंचामृत ठेवा. मग पाळणा हलवा व यावेळी कृष्ण भजन गा. तसेच या दिवशी श्रीकृष्ण जन्माची कथा आणि कृष्ण जन्माचा पाळणा ऐकायला विसरू नका किंवा अगदी तुम्ही म्हटला तरी पण चालेल. कृष्णाच्या मंत्राचा जप करा आणि आरती करून श्रीकृष्णाला नमस्कार करा. तर या दिवशी आपण ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा जप करायचा आहे. तसेच आपण विष्णू सहस्रनामाचा देखील पठण करायचं आहे, ज्यामध्ये भगवान विष्णूंच्या 1000 नावांचा उल्लेख आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केला तरी पण चालेल. पण या दिवशी आपण या सेवा केल्या तर आपल्याला भगवान विष्णू, माता लक्ष्मी तसेच भगवान श्रीकृष्णांचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. तसेच या तिथीला खूप महत्त्व आहे. अगदी या तिथीचा जर आपण उपवास केला तर आपल्याला 1000 एकादशी केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. त्यामुळे आपण श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास हा आवर्जून करायचा आहे. उपवास जर करणे शक्य नसेल तर फक्त पूजा सेवा केली तरी पण चालेल. आता श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास आपण 15 तारखेलाच करायचा आहे. आणि आता हा उपवास कधी सोडायचा आहे तर तुम्ही अगदी 15 तारखेला म्हणजेच 16 तारीख जेव्हा सुरू होते रात्री 12 वाजता तर आपण 12 वाजून 47 मिनिटांनी हा उपवास सोडू शकता. आता उपवास सोडताना सुटवडा किंवा काही ठिकाणी त्याला सुंटवडा देखील म्हणतात, तर तो पदार्थ खाऊन उपवास सोडला जातो. प्रत्येक ठिकाणची पद्धत ही वेगवेगळी असते. तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही या दिवशी पूजा ही करायची आहे, तसेच उपवास हा देखील करायचा आहे. पण शक्यतो तरी या दिवशी रात्री 12 वाजता पूजा सेवा करणे याला खूप महत्त्व आहे. मग रात्री 12 ते 12:47च्या दरम्यान आपण ही पूजा सेवा करू शकता. यामुळे आपल्याला भगवान विष्णू तसेच श्रीकृष्णांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. तसेच आता ज्यांना रात्री 12 वाजता पूजा करणे शक्य नसेल तर अशा व्यक्तींनी अगदी सायंकाळीच पूजा मांडून ठेवली तरी पण चालेल. नंतर जेव्हा रात्री 12 वाजता तुम्ही फक्त पाळणा हलवला तरी पण चालेल. फक्त आपण मनापासून पूजा सेवा ही करायची आहे. आता या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. तसेच आपण मेहनत तर करत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. आपल्या मुलांची देखील प्रगती होत नाही. कितीही मेहनत करा तरी पण आपल्याला फळ मिळत नाही. तसेच आपण एखादं काम हाती घ्या, त्या कामामध्ये देखील आपल्याला पाहिजे तसे यश मिळत नाही. खूप मेहनत घेतल्यानंतर ते काम कुठेतरी पूर्ण होत असते. मग आता या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा जय श्री कृष्ण लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला कृष्णांचा आशीर्वाद देखील प्राप्त होईल. तसेच हा व्हिडिओ जर आवडला तर आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. तसेच शेजारी नोटिफिकेशन बेल देखील प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ बनवेल तर तो व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर दिसेल. विशेष तिथीवर स्नानाला महत्त्व दिलं गेलं आहे. तुमच्या जीवनामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रू हा घरातला असेल किंवा अगदी बाहेरचा असेल आणि त्या शत्रूचा त्रास जर तुम्हाला वारंवार होत असेल, शत्रू जर तुमच्यावरती गुपित वार करत असेल किंवा समोरून तुम्हाला तो त्रास देत असेल तर असा शत्रू किंवा शत्रुबाधा दूर करण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. बऱ्याच वेळा आपल्या घराच्या आजूबाजूला जवळपासची लोक अशी राहतात की ते आपल्यावरती जळतात, की ते आपल्यासमोर खूप गोड गोड बोलतात, परंतु त्यांच्या मनात आपल्याबद्दल वाईट तर असते. आपले वाईट कसे होईल यासाठीच ते प्रयत्न करत असतात. आणि म्हणून तुम्ही ही एक वस्तू टाकून स्नान केले तर कोणताही शत्रू हा फक्त 2 दिवसात संपेल. तसेच तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश हे मिळत नसेल, प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल किंवा अगदी तुमची कोणतीही महत्त्वाची कामं ही पूर्ण होत नसेल, तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी या येत असतील, इतरांकडूनही तुम्हाला उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल किंवा तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे की जी इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही भरपूर प्रयत्न आणि कष्टसुद्धा करत आहे, परंतु तुमच्या प्रयत्नांना, तुमच्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नसेल आणि म्हणून तुमच्या कोणत्याही इच्छा मनोकामना या पूर्ण होत नसतील तर तुम्ही हा उपाय आवर्जून करायचाच आहे. आता हा उपाय केल्याने साक्षात माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू तसेच भगवान कुबेरांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. भगवान श्रीकृष्णांच्या कृपेने तुमच्या जीवनातील सर्व समस्या या दूर होऊन तुमच्या मनोकामना या पूर्ण होतील. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला शुक्रवारी सकाळी लवकर उठायचं आहे. हे स्नान जर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती केले तर अतिशय उत्तम, कारण ब्रह्ममुहूर्तावरती सर्व देवी देवता स्नान करत असतात, त्यामुळे वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणूनच तुम्हाला शुक्रवारी पहाटे अगदी 4:30 ते 5:30 वेळेमध्ये जर स्नान करणे शक्य असेल तर तुम्ही त्या वेळेमध्ये हे स्नान करा. नाही शक्य झालं तर जेव्हा तुम्ही स्नान करणार आहे तेव्हा तुम्हाला ही एक वस्तू आहे तर ती आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. आता जी श्रीकृष्णांना अतिशय प्रिय आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्ही सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला एक मूठभर पांढरे तीळ घ्यायचे आहे. पांढरे तीळ घ्यायचे आहे. पांढऱ्या तिळाची उत्पत्ती श्रीकृष्णांनी म्हणजेच भगवान विष्णूंनी केलेली आहे. हे पांढरे तीळ दारिद्र्यनाशक देखील मानले जातात आणि म्हणून मूठभर पांढरे तीळ घ्यायचे आहे आणि ते तुम्हाला बारीक करायचे आहे. त्याची पेस्ट तुम्हाला तयार करायची आहे. मिक्सरचं भांडं घ्या किंवा तुम्ही कुटून घेतले तरीसुद्धा चालेल. त्याची पेस्ट तुम्हाला तयार करायची आहे आणि ती पेस्ट संपूर्ण तुमच्या अंगाला, तुमच्या शरीराला लावून घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला आंघोळीचं पाणी काढायचं आहे. हे पाणी तुम्हाला कोमट घेता आले तर कोमट घ्या किंवा गरम घेतले तरीही चालेल. आणि या पाण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली वस्तू तुम्हाला टाकायची आहे तर ते म्हणजे गंगाजल. या दिवशी गंगाजलाला विशेष महत्त्व आहे. तुमच्याकडे जर पवित्र नदीचं पाणी असेल तर ते घेऊ शकता किंवा गंगाजल असेल तर त्यातील थोडंसं गंगाजल हे तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. यामुळे आपलं शरीर हे गंगेच्या पाण्यासारखेच पवित्र होत असते. यानंतर दुसरी वस्तू आहे तर ते म्हणजे तुळशीपत्र. या दिवशी श्रीकृष्णांची पूजा ही तुळशीपत्राशिवाय पूर्ण होत नाही. या दिवशी तुळशीच्या पानांना अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं आणि म्हणून आपल्याला एक तुळशीचं पान हे आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून टाकायचं आहे. जर तुमच्याकडे तुळशीच्या मंजिरी असतील तर त्यासुद्धा तुम्ही टाकू शकता. जेव्हा आपण तुळशीची पानं आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकतो तेव्हा देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू म्हणजे श्रीकृष्णांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. आणि यासोबतच तुम्हाला 2 अखंड फुलाच्या लवंगा देखील टाकायच्या आहे आणि यानंतर या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे.
तसेच स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. यानंतर तुमच्या देवघरातील देवांची पूजा करायची आहे. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये बाळकृष्णांची मूर्ती ही असतेच, तर त्या मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्यांना तुळशीपत्र, पिवळी फुलं तुम्हाला अर्पण करायचे आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. तसेच या दिवशी तुम्ही स्नान करून व्रताचा संकल्प सुद्धा करायचा आहे. तुम्ही व्रत करणार असेल तर संकल्पयुक्त हे व्रत करावं आणि जर आपण संकल्पयुक्त हे व्रत केलं तर आपली प्रत्येक इच्छा, मनोकामना ही पूर्ण होते असं म्हटलं जातं. आणि म्हणून आपल्या देवघरातील देवांची पूजा करून झाल्यानंतर थोडंसं गंगाजल हे हातामध्ये घेऊन तुम्हाला व्रताचा संकल्प करायचा आहे. या दिवशी भगवान श्रीकृष्णाच्या बाळगोपाळाच्या रूपाची पूजा केली जाते. असे मानले जाते की हे व्रत केल्याने भगवान श्रीकृष्ण सर्व मनोकामना लवकरात लवकर पूर्ण करतात. जर तुमच्या घरामध्ये अजूनही बाळकृष्णांची मूर्ती नसेल तर ती तुम्हाला या दिवशी आवर्जून खरेदी करायची आहे. ज्या पण घरामध्ये बाळकृष्णांची मूर्ती असते आणि त्या मूर्तीवरती जर प्रत्येक एकादशीला किंवा विशेष तिथीवर आपण अभिषेक करून जर पूजा केली तर त्या घरातील मुलांची भरभरून प्रगतीही होत असते. तसेच त्या घरातील मुलांना कधीही कोणत्याही समस्यांचा सामना करावा लागत नाही. ते घर नेहमी गोकुळासारखे भरलेले असते आणि म्हणून आपल्या घरामध्ये बाळकृष्णांची मूर्ती ही असायलाच हवी. नसेल तर तुम्ही आवर्जून खरेदी करा. श्रीकृष्ण जन्माष्टमी या सणाचे मुख्य महत्त्व म्हणजे चांगल्या हेतूंना प्रोत्साहन देणे आणि वाईट प्रवृत्तीला मागे टाकणे असे आहे. म्हणून या दिवशी आपल्याला सर्व काही चांगल्याच गोष्टी या करायच्या आहे. कोणाबद्दलही आपल्याला वाईट विचार करायचा नाही, होईल तितक्या चांगल्या गोष्टी करायच्या आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Allrounder या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुम्ही जय श्रीकृष्ण किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.